जय सियाराम मंडळी, मी मनीषा गोविंद वाणी आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रामानंद संप्रदायाचे उपपीठ मराठवाडा या ठिकाणाहून. Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेतून ही वसुंधरा पायीदिंडी सुरू करण्यात आली आहे. ग्लोबल वॉर्मिंग व वसुंधरेचे संरक्षण हा या दिंडी काढण्यामागचा रामानंदाचार्यांचा मुख्य उद्देश आहे. तर आपण पाहूया भक्ती व श्रद्धा यासोबत वसुंधरेचे संरक्षण कसे करावे असा अमूल्य संदेश अखिल मानवजातीला देत ही दिंडी मार्गक्रमण करत आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 म्हणजेच दिंडीचा 7वा दिवस. पक्ष्यांच्या किलबिलाटासोबतच आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आपणा सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते पहिल्या सत्रात. चला तर मग आपणही या दिंडीचा प्रवास पाहूयात आणि आनंद घेऊयात. जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
मंद मंद तो वारा, किलबिलाट साऱ्या पक्ष्यांचा, काळोखाच्या अंधारातून निघतो आहे सूर्य पहाटेचा. मुक्कामाच्या ठिकाणी आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. रामानंद संप्रदायांच्या पुरोहिताद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध व अलौकिक पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने विधिवत पूजन करण्यात आले. नंतर या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले. नाम तुझे घेता देवा होई समाधान, अखंड तुझे चरणी लागो माझे तन मन ध्यान. संसाराच्या सर्व मोहांचा त्याग करून हे यात्रिकी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मजल दरमजल करत पुढे पुढे जात आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिंडी ही महाराष्ट्रातील एक प्राचीन व पवित्र अशी परंपरा आहे. पण ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे केवळ समूहाने भगवंताच्या दर्शनासाठी केलेली केवळ पाययात्रा नसून वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प मनात ठेवून तशी जनजागृती करत चालणारा भाविकांचा समूह आहे. ही दिंडी केवळ धार्मिक उत्सव नाही, तर पर्यावरण संरक्षणाचा मूलमंत्र आपल्या कृतीतून दाखवून देणारी एक आदर्श परंपरा आहे. यामध्ये सहभागी झालेले यात्रिकी व भाविक संपूर्ण भक्तिभावाने सद्गुरूंच्या चरणी स्वतःला समर्पित करतात. भक्तिरसाने ओथंबलेल्या या यात्रेत त्यांच्या मनातील अहंभाव गळून पडतो व त्यांचे मन सद्गुरूंवर केंद्रित होते. ही पायीदिंडी म्हणजे एक प्रकारचे आत्मविकासाचे साधन आहे.
नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
अशा पद्धतीने मंडळी ही वसुंधरा पायीदिंडी सकाळच्या अल्पोपहारासाठी पोहोचली आहे संगीत विद्यालय पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. रथाजवळ रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. या ठिकाणी अतिशय स्वादिष्ट व रुचकर अशा अल्पोपहाराचे उत्तम व्यवस्था केलेली होती. याकरता ज्यांनी अन्नदान केले होते त्या भाग्यवान अन्नदात्याचे नाव आहे श्री गौतम श्रीराम पंडित. अतिशय सुंदर सेवा या अन्नदात्यांकडून झालेली आहे. आपले हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
दुपारच्या महाप्रसादानंतर या ठिकाणी आज वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपणाच्या प्रसंगी अण्णासाहेब बजरंग होळे, मुख्याध्यापक, न्यू हायस्कूल पिंपळवाडी हे मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी या वसुंधरा पायदिंडीमध्ये येऊन वृक्षारोपण उपक्रमात सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आज पृथ्वीला प्रदूषण, हवामान बदल, पाणी टंचाई यांचा सामना करावा लागत आहे. या संकटांवर उपाय म्हणजे वृक्षारोपण. आज या पायीदिंडीच्या माध्यमातून वृक्षारोपण या उपक्रमाअंतर्गत पर्यावरणाचा संदेश जगाला देण्यात येत आहे. झाडे लावा झाडे जगवा या संदेशानुसार या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी उपस्थित मान्यवर होते विठ्ठल तुकाराम काटे, तालुका अध्यक्ष, तालुका सेवा समिती कळंब, जिल्हा धाराशिव. हबप ज्ञानेश्वर महाराज पवार, मृदुंग तपस्वी वारकरी शिक्षण संस्था पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या मान्यवरांनी या वृक्षारोपणात आपला सहभाग नोंदविला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
अशा रीतीने मजल दर मजल करत ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली आहे न्यू हायस्कूल पिंपळवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या ठिकाणी अतिशय सुंदररित्या जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे आगमन होताच पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले व आजूबाजूचे वातावरण जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या केवळ आगमनानेच प्रफुल्लित झालेले आपल्याला पाहावयास मिळत होते. या ठिकाणी असंख्य युवांच्या उपस्थितीत हा संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. तदनंतर सुवासिनींनी औक्षणसुद्धा केले आणि त्यानंतर सुरू झाली ती म्हणजे पाद्यपूजा. पुरोहितांच्या मंत्रघोषाने एक अलौकिक असे तेज त्या वातावरणात जाणवत होते. त्यानंतर यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन संपन्न झाले. त्यानंतर आरती करण्यात आली. या आरतीमध्ये सर्व यात्रिकी, भाविक व भक्तगण मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
न्यू हायस्कूल पिंपळवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी वसुंधरा पायीदिंडीतील सर्व यात्रिकी व भाविकांसाठी दुपारच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या दुपारच्या महाप्रसादासाठी ज्या भाग्यवान अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचं नाव आहे अरुणा सूर्यकांत मामडगे. आपण जी अन्नदान सेवा केली ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. चला तर मंडळी, आपण आज या ठिकाणी पहिले सत्र पाहिले. आता यानंतर या ठिकाणी अल्पशः विश्रांतीनंतर आपण पुन्हा भेटूया या वसुंधरा पायदिंडीच्या दुसऱ्या सत्रात.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.